जीवामृत हेच नैसर्गिक शेतीचे अमृत – राज्यपाल आचार्य देवव्रत यांचे शेतकऱ्यांना मार्गदर्शन. नाशिक. रासायनिक खते व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे नापीक झालेली जमीन पुन्हा सुपीक करायची असेल तर शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीचा अवलंब करणे गरजेचे आहे. या नैसर्गिक शेतीसाठी जीवामृत हेच खरे अमृत असल्याचे प्रतिपादन राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी केले. दिंडोरी तालुक्यातील पिंपरखेड येथे शेतकरी सुनील घडवजे यांच्या शेतावर आज सकाळी राज्यपालांनी प्रत्यक्ष बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी श्रमदान करत चाऱ्याची कापणी केली, तसेच गाय व कालवडीला चारा घालून गोपालनाचे महत्त्व अधोरेखित केले. राज्यपाल म्हणाले की, नैसर्गिक शेतीमुळे जमिनीची सुपीकता वाढते, उत्पादन खर्च कमी होतो आणि शाश्वत शेती शक्य होते. या शेतीचा गावोगावी प्रचार व प्रसार होणे आवश्यक आहे. यासाठी शेतकऱ्यांनी देशी गायींचे पालन व संवर्धन करावे. गोपालन हे नैसर्गिक शेतीला अत्यंत पूरक असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी त्यांनी उपस्थित शेतकऱ्यांना जीवामृत तयार करण्याचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिकही दाखवले. या कार्यक्रमाला अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार, आदिवासी विकास विभागाच्या आयुक्त लीना बनसोड यांच्यासह विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी, ग्रामस्थ व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.